नमस्कार, मी शिवाजी जोशी, बी एस फोरचा अध्यक्ष महाराष्ट्राचा. आपल्या बी एस फोरच्या कार्याच्या संदर्भामध्ये आज मी पुन्हा आपल्यासमोर आलो आहे. आपल्या बी एस फोरची स्थापना झाल्यानंतर साधारणपणे तेरा ऑगस्टला बी एस फोरचं रजिस्ट्रेशन झालं आणि आपली सभासद नोंदणी बी एस फोरची सुरू आहे. या दरम्यान आपल्याला आता बी एस फोरचं काम सुरू करण्यासाठी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सर्वच भटक्या विमुक्त जाती जमातीचे जे कार्यकर्ते भट या भटक्या ब प्रवर्गासाठी बी एस फोरचं काम करतायत, तर या सर्व कार्यकर्त्यांना प्रशिक्षण मिळणं गरजेचं आहे. म्हणून आपण बी एस फोरचा vision and mission training workshop क्रमांक एक हे नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथे आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण आयोजित करण्यासाठी प्रगत महाराष्ट्र मंडळ देगलूर चे अध्यक्ष श्री माणिकराव रेणके यांनी या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून आणि प्रायोजक म्हणूनही त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाला साधारणपणे एका व्यक्तीला अडीच हजार रुपये खर्च येत असतो. मात्र त्यांनी प्रायोजकत्व स्वीकारल्यामुळं हे प्रशिक्षण सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना आपण मोफत ठेवलेलं आहे. फक्त नोंदणी फीस नाममात्र शंभर रुपये त्यांना नोंदणी करत असताना, आपल्या नावाची नोंदणी करत असताना ती काउंटरवर भरायची आहे. तर हे दोन दिवसाचं प्रशिक्षण आहे आणि या दोन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये साधारणपणे दहा विषय ठेवण्यात आलेले आहेत. तर हे दोन दिवसाचं प्रशिक्षण जे आहे ते साधारणपणे तीन दिवसाच्या प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपण दोन दिवसामध्ये ॲडजस्ट केलेला आहे. त्याच्यामुळं दोन दिवस आणि त्या दोन दिवसातली एक रात्र असे आपण ह्या प्रशिक्षणासाठी गृहीत धरलेले आहे. त्याच्यामुळं आपल्याला भरपूर वेळ बसावं लागणार आहे आणि मनन करावं लागणार आहे. काही लो नोट्स आपल्याला घ्याव्या लागणार आहेत. काही शंका असतील तर ते जे काही प्रशिक्षण घेणारे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत त्यांना आपल्याला विचारायचे आहे. तर या प्रशिक्षणाला महाराष्ट्रातील शंभर कार्यकर्त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळं बी एस फोरच्या ग्रुपवर जे संमतीपत्र टाकलेलं आहे ते कृपया संमतीपत्र प्रत्येकाने भरून ते दिलेल्या नंबरवरती जर आपण टाकलं तर आपली नोंदणी त्या प्रशिक्षणासाठी होऊ शकेल आणि आपल्याला त्या प्रशिक्षणामध्ये भाग घेता येईल. या प्रशिक्षणामध्ये दोन दिवस आणि एक रात्र म्हणजे या दोन दिवसाच्या प्रशिक्षणात आपल्याला एक विद्यार्थ्याची भूमिका घेऊन हे सर्व विषय आपल्याला समजून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये त्या त्या वेळेला तज्ज्ञ मार्गदर्शक आपल्याशी चर्चा करणार आहेत आणि आपल्याला प्रश्न विचारण्याची, शंका विचारण्याची संधी पण दिली जाणार आहे. आपले विचार पण ऐकून घेतले जाणार आहेत त्या त्या विषयाच्या संदर्भामध्ये. त्यामुळे कृपा करून आपण शिस्तीचं पालन केलं पाहिजे आणि शांतता ठेवून पूर्ण वेळ थांबून त्या ठिकाणी ह्या प्रशिक्षणाचा लाभ घेतला पाहिजे. कारण काय होतं की कधी कधी कार्यकर्ते येतात आणि मग इकडं तिकडं फिरत राहणे किंवा मग ते मोबाईलमध्ये खेळत बसणे, तर हे आपल्याला एखादा प्रशिक्षणाचा कार्यक्रम घ्यायचा म्हणजे एकतर खर्चिक काम आहे, आपल्याकडं निधी अजिबात नाही. सभासद नोंदणीची आपण प्रक्रिया पाहतात की आत्तापर्यंत फक्त एकशे छत्तीस लोक सभासद झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणीला प्रतिसाद मिळत नाही, कारण ते आपल्याकडे देण्याची जरी ऐपत असली तरी दानतसुद्धा पाहिजे, तर ही दानत बऱ्याच लोकांमध्ये दिसत नाही. आणि जोपर्यंत संघटनेकड संघटनेचं ध्येय गाठण्यासाठी, साध्य गाठण्यासाठी आपल्याला साधनाची आवश्यकता असते आणि हे पैसा म्हणजे साधन आहे. आपण जर ही साधनं उपलब्ध करून दिली तर आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम लवकर लवकर घेता येईल. अनेक कार्यक्रम आहेत की ज्याला साधारणपणे आज जरी आपण त्याचं नियोजन केलं आणि एस्टिमेट काढलं तर साधारणपणे पंधरा लाख ते वीस लाख रुपयेचे कार्यक्रम आपल्याला आता घ्यायचे आहेत, म्हणजे तेवढा खर्च त्या कार्यक्रमासाठी अपेक्षित आहे. पण मुळात आपल्याकडे पैसेच नाहीत. जी सभासद वर्गणी मोठ्या प्रमाणामध्ये गोळा व्हायला पाहिजे ती होत नाही. त्याच्यामुळे जसे जसे पैशाची आवक होईल त्या पद्धतीनं आपल्याला हे कार्यक्रम आयोजित करावे लागतात. किंवा असे एखादे प्रायोजक जर भेटले आपल्याला, त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं की त्यांनाही माहीत राहतं की समाजाची जाण असल्याशिवाय, सामाजिक जाण असल्याशिवाय ही माणसं प्रायोजक होत नाहीत. यांना मुळात संघटना चालवणारे, समाजाविषयीची सुखदुःख हे त्यांना माहीत असतात, ते अनुभवलेले असतात त्यांनी, आणि त्यामुळं हे लोक प्रायोजकत्व घेतात. तर असे जे काही समाज बांधव प्रायोजक म्हणून आपल्याला मिळतील त्यावरच आता आपल्या या सगळ्या कार्यक्रम अवलंबून असणार आहे. तर हा जो प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे, हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम ज्या कार्यकर्त्यांना समाजामध्ये काम करायची आवड आहे, सामाजिक काम म्हणजे काय याची माहिती ज्यांना घ्यायची आहे, तर अशा सर्व कार्यकर्त्यांनी या प्रशिक्षणाला येणे गरजेचे आहे. बी एस फोरचे राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी असतील, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते म्हणून, समन्वयक म्हणून, विविध समित्याचे पदाधिकारी म्हणून, समित्याचे अध्यक्ष म्हणून ज्याला बी एस फोर सोबत काम करायचं आहे, तर अशा सर्व समाज बांधवांनी हे प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीचं दोन दिवसाचं प्रशिक्षण झाल्याशिवाय आणि त्याचं प्रमाणपत्र त्यांना मिळाल्याशिवाय कुठलाही पदाधिकारी म्हणून बी एस फोर कसलंही नियुक्तीपत्र देत नाही. तर नियुक्तीपत्र देण्यासाठीचाच हा क्रायटेरिया आहे की त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं पाहिजे. कारण बी एस फोर म्हणजे काय माहिती नसेल तर त्याचा नियुक्तीपत्र देऊन काय उपयोग होणार आहे. ते बी एस फोर माहिती पाहिजे की बी एस फोर म्हणजे काय, त्याची कार्यप्रणाली काय, त्याचा मुख्य हेतू काय, ते कशासाठी करायचं आहे, अंतिम हेतू काय आपला ते करण्यामागचा, समाजाचं परिवर्तन कसं करता येईल आपल्याला ह्या वेगवेगळ्या गोष्टीतून. तर हे सगळं आपल्याला अभ्यासल्याशिवाय, हे सगळं आत्मसात केल्याशिवाय आपल्याला बी एस फोरचं काम करता येणार नाही. म्हणून कृपा करून महाराष्ट्रातल्या सर्वच समाज बांधवांनी याची नोंदणी करणं गरजेचं आहे. मात्र शंभर लोकांनाच त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली असल्यामुळं जे पहिले नोंदणी करतील शंभर, त्याच लोकांना तिथं प्रवेश दिला जाणार आहे. तर या प्रशिक्षणासाठी देगलूर म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षण आहे. तर नांदेड जिल्ह्यातल्या जवळचे जे काही जिल्हे आहेत, तीनशे किलोमीटरपर्यंतचे जे काही जिल्हे आहेत ज्यांना तीनशे किलोमीटरपासून प्रवास करावा लागणार आहे, तर अशा समाज बांधवांनी ह्या प्रशिक्षणामध्ये प्रामुख्याने भाग घेणं गरजेचं आहे. आपण नेहमी नेहमी असे प्रशिक्षण घेऊ शकत नाही, कारण त्याला तज्ज्ञ मार्गदर्शक उपलब्ध होत नाही आणि तेवढा पैसाही उपलब्ध होत नाही. आता ही संधी मिळू लागलेली आहे, म्हणजे माणिक रेणके साहेबांनी ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, तर या संधीचा आपण जास्तीत जास्त फायदा घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सोलापूर, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, जालना, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला हे जवळचे जवळचे जिल्हे आणि त्याला साधारणपणे तीनशे किलोमीटरमध्ये हे सुद्धा येतं. विदर्भातले जे खालचे जे चंद्रपूर वगैरे हे सुद्धा तीनशे किलोमीटरमध्येच येतात. तर या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी आणि ज्यांना आवड आहे त्याला सवड मिळते. ज्या माणसाला प्रशिक्षण करायची इच्छा आहे तो दिल्लीवरून सुद्धा येऊ शकतो.
तर हा ज्याच्या त्याच्या म्हणजे कोण किती त्याला प्रायोरिटी देतं याच्यावर अवलंबून आहे. तर आपण सर्वांनी शक्यतोवर या प्रशिक्षणामध्ये भाग घ्यावा. आपल्या ज्या काही राज्य कार्यकारिणीवर सुद्धा नेमणुका केलेल्या लोकांना आपण प्रमाणपत्र दिलेले नाही, त्याचं कारण तेच आहे की त्यांचं प्रशिक्षण झालेलं नाही. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये जर काही म्हणजे काम करण्याची शक्यता भविष्यात नसेल, त्यांना ते समजल्यावर असं वाटलं की आपण काम नाही करू शकत, तर त्यांना प्रमाणपत्र देऊन काय उपयोग आहे. त्याच्यामुळे आपण ते प्रमाणपत्र दिले गेलेले नाहीत. तर ह्या महाराष्ट्रातल्या साधारणपणे अर्धा महाराष्ट्र या प्रशिक्षणाला येणे अपेक्षित आहे आणि हे प्रशिक्षण घेणे अपेक्षित आहे. हे प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बी एस फोरचा आत्मा आहे. बी एस फोरमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक सभासदाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला, प्रत्येक समन्वयकाला आणि कुठल्याही कार्यकारिणीवर काम करणाऱ्या माणसाला हे प्रशिक्षण गरजेचं आहे. कारण आपण बी एस फोरचं काम कशासाठी करतो हेच जर त्याला कळालं नाही तर काम करण्यात काय मतलब आहे. आणि आजची परिस्थिती अशीच आहे, ज्या संघटना आपण म्हणतोय महाराष्ट्रामध्ये एवढ्या काय पाच सहाशे संघटना आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजाचे, हे असं दिशाहीन काम चाललेलं आहे. म्हणजे दौलतराव भोसलेंनी महाराष्ट्रामध्ये जे काम उभं केलं, भटक्यामुक्त जाती जमातीच्या चळवळीचे ते शिल्पकार आहेत. म्हणजे ते प्रवक प्रयत्न करून त्यांनी जी चळवळ उभी केली त्या चळवळीला नंतर दिशाच राहिली नाही. त्याच्यामुळं नंतर आमदार तर झाला नाहीच नाही, सोडून द्या, पण इतर छोटे मोठे कामं किंवा समाजाची जी प्रगती व्हायला पाहिजे सर्वांगांना त्याच्यातलं कुठलीही गोष्ट घडलेली नाही. त्याच्यामुळं आपल्याला एक प्रशिक्षित असं मशिनरी वर्क तयार करून आपल्याला म्हणजे रात्रंदिवस तह हयात चालणारी हे संघटना तयार करायची आहे. एका प्रश्नासाठी आपण बी एस फोर तयार केलेलं नाही आणि एक प्रश्न घेऊन आपण जात नाही, तर संपूर्ण समाजाचा समाजाचं परिवर्तन कसं होईल, या भटक्या ब प्रवर्गाचं संपूर्ण परिवर्तन कसं होईल, हेच आपल्या समोर हा म्हणजे हा उद्देश आहे. आणि ह्या बी एस फोरचा उद्देश तेव्हा सफल होईल की ज्या वेळेला आपण ह्या संपूर्ण भटक्या ब प्रवर्गाचं परिवर्तन करू शकू. तर हे सगळं जे आहे ते हे प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला या गोष्टी सांगत आहे. तर कृपा करून सर्वांनी हे पुन्हा पुन्हा ऐकून घ्यावं आणि याच्यानंतर ह्या जास्तीत जास्त ह्या प्रशिक्षणाला भाग घेण्यासाठी आपण ताबडतोब नोंदणी करावी आणि ते जे आपण संमतीपत्र भरलेलं आहे ते ताबडतोब आम्हाला उलट टपाली पाठवून द्यावं, म्हणजे आपल्या नोंदणी करता येईल आणि हे सगळं प्रशिक्षण आपल्याला पूर्ण करता येईल. त्याच्यामध्ये ज्या बी एस फोरच्या ग्रुपवरती आपण कार्यक्रम पत्रिका टाकलेली आहे, तर ह्या कार्यक्रम पत्रिकेवरती सर्व सूचना त्या संदर्भात टाकलेल्या आहेत. कृपया सगळ्या सूचना व्यवस्थित वाचून घ्या आणि ह्या दोन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये हे साधारणपणे जानेवारीच्या चार आणि पाच तारखेला शनिवारी आणि रविवारी हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. सर्वांनी या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे आणि आपणही समाधानी व्हाल की काहीतरी आपल्याला वेगळी दिशा मिळाली समाजामधून काम करायची, अशा पद्धतीनं आपलंसुद्धा समाधान त्या ठिकाणी होईल याचा आम्ही पुरेपूर बी एस फोरच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.